सर्वांना जय शिवराय, नमस्कार, जय शिवराय. मित्र हो, मायबाप हो, आता जे 29 तारखेला Manoj Jarange यांनी जे आवाहन केलं होतं की गोळ्या घातल्या तरी आरक्षण घेतल्याशिवाय वापस निघणार नाही, गोळ्या घातल्या तरी सरसगटचा GR घेतल्याशिवाय किंवा कुणबी मराठा एक आहे हा GR हे आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही, अशा प्रकारचं 10 वेळेस यांनी मीडियामध्ये हे वाक्य रिपीट केलं होतं. आता ह्या वाक्यावर Manoj Jarange यांच्या किमान 8 पैकी 5 मागण्या सरकारनं मंजूर केलेल्या आहेत. आता 5 मागण्या कोणत्या? हैदराबाद गॅझेटियर लागू केले आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पुन्हा सातारा गॅझेटियर, तिसरं 58 लाख नोंदी ह्या प्रत्येक ग्रामपंचायतला लावण्यात याव्या. आता 58 लाख नोंदीवर बोलतो. पुन्हा बलिदान गेलेल्या, आत्महत्या केलेल्या कुटुंबाला आर्थिक मदत देण्यात यावी, अशा देण्यात यावी. पुन्हा आणखीन एक कोणती मागणी? सरसकट गुन्हे मागे घेण्यात यावे. आता मी पहिल्यांदा सरसकट गुन्हे मागे घेण्यात येऊ शकत नाही असे सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहे. हे गुन्हे राज्य सरकारलाही मागं घेता येत नाही ना मुख्यमंत्र्यालाही, मुख्यमंत्री महोदयाला मागं घेतात नाही, पंतप्रधान महोदयांना सुद्धा हे गुन्हे मागे घेण्यात येत नाही. कारण सुप्रीम कोर्टाचे जे निर्देश आहेत ते जजमेंट आहेत ते की गंभीर स्वरूपाचे गुन्हे हे मागं घेण्यात येत नाही. मग महाराष्ट्रभरातली जी जाळपोळ आहे, तुम्ही समाजालाची दिशाभूल करू नका. तुम्ही या गुन्ह्यातून एकदम सेफ आहात, पण नंतर हे तुमच्याच बेळक्यात बसणार आहे. कारण महाराष्ट्रभरातली ही जाळपोळ झालेली जाळपोळ, त्याच्यात निष्पन्न झालेले निष्पाप आरोपी, त्याच्यात अंतरवालीची जी दगडफेक झाली, लाठीचार्ज झाला, त्याच्यातले 307, 353, जालना जिल्ह्यातली जाळपोळ, बीड जिल्ह्यातली जाळपोळ, महाराष्ट्रभरातले जेवढे जेवढे आंदोलन झाले त्या आंदोलनामधले एकही गुन्हा गंभीर स्वरूपाचा मागं घेण्यात येऊ शकणार नाही असे सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहे. राहिलं तुम्ही सातारा गॅझेट आणि हैदराबाद गॅझेट हे लागू करण्यात आलं आहे असं ह्या हैदराबादच्या गॅझेटने सरसकट मराठा समाजाला कुणबीचे प्रमाणपत्र मिळणार आहे, हे सुद्धा फेक झोक आहे. ते कसं मित्र हो, मायबाप हो, मला एक पहिलं म्हणायचं की हैदराबाद गॅझेट हे 125 वर्षापूर्वीचं आहे, 100 वर्षापूर्वीचं आहे. मग हे गॅझेटियर त्या काळात मराठा समाज हा मागास होता किंवा नाही याच्यावर आजची प्राप्त परिस्थिती अवलंबून नाही. ते गॅझेट असे शेकडो जरी लागू केले तरी समाज हा मागास ठरत नाही. समाज हा मागास ठरवण्यासाठी त्यासाठी राज्य मागासवर्ग आयोग आणि केंद्रीय मागासवर्ग आयोग जोपर्यंत समाजाला आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरवत नाही तोपर्यंत असे कुठलेही गॅझेट हे हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात टिकत नाही. साधा सोपा गणित आहे.
साधा सोपं गणित आहे. समाजाला फसवायचं कुठपर्यंत? मर्यादा असती. तुम्ही 2 वर्ष झालं समाजाला फसवत आहात. आज तुमच्यामुळं हक्काचं EWS आरक्षण गेलं. पुन्हा म्हणता खडकाळ जमीन, डोंगराळ जमीन, त्याच्यात पिकत नाही. काळीचं तुम्ही घेतलं आणि डोंगराळ आम्हाला दिलं, खडकाळ आम्हाला दिलं, ते EWS. अहो, तुमच्या EWSचं साधं सोपं तुम्ही EWSचं सांगितलं की 700 पोरं महापारेषणमधून लागले. ह्या महापारेषणची यादी ही माझ्याजवळ आहे, पूर्ण 131 पानं आहे महापारेषणचे, महावितरणचे सुद्धा आहेत. कोणाला PDF टाकायचं तर पाठवून देतो. महापारेषणमध्ये 700 पोरं लागले तर ते मला दाखवा, ती यादी दाखवा, कोणत्या गावात किती पोरं आपल्या मराठा समाजाचे लागलेले आहेत महापारेषणमध्ये, ते दाखवा. ते 700 पोराची यादी कुठे, ते 700 पोरं ती यादी दाखवा. अहो, नुकसान झालं उलट. हां, SEBCतून किती पोरं लागले, EWSमधून किती नुकसान झालं. EWSमधून तुमच्यामुळं मुस्लिम समाजाचे जे मराठा समाजाला 85% EWSमधून फायदा होत होता, 85 ते 80% मराठा समाजाच्या तरुण पोराला EWSमधून फायदा होत होता. तो फायदा आता मुस्लिम समाजाच्या मुलांना गेला. त्याला कारण काय आहे? तुमचं एक कुणबीकरण, अर्धवट कुणबीकरण आणि सरकारचं SEBC, ह्या दोन कारणामुळं EWS हे मराठा समाजाचं हक्काचं गेलेलं आहे. एक ह्या EWSचा फायदा आता विदर्भात मराठा समाजाला होतो, मराठा कुणबी समाजाला जे ओपनमधून घेतले, याचा पश्चिम महाराष्ट्रात होतो, याचा विदर्भात खानदेशात होतो. पण EWS हे मराठवाड्यातलं गेलं स्पेशली, हे तुमच्यामुळं गेलं. आता EWSचा कटऑफ तुम्हाला सांगतो. EWSचा ओपनचा कटऑफ साधं सोपं गणित आहे, लय अवघड नाही. MBBSच्या प्रवेशाचा कटऑफ, ओपनचा कटऑफ आहे 509, OBCचा कटऑफ आहे 505, SEBCचा कटऑफ आहे 504 आणि EWSचा कटऑफ आहे 488. म्हणजे सर्वात कमी मार्कात हा MBBSला प्रवेश मिळतो तो EWSच्या माध्यमातून. म्हणजे OBC आणि EWS किती किती मार्काचा फरक आहे? 17 मार्काचा फरक आहे. 17, किती? 17 मार्क कमी मार्कानं EWSमध्ये मराठा समाजाला याचा फायदा होत होता. म्हणजे OBC आणि EWS, तुम्ही जे म्हणता ना OBC आणि EWSचा, म्हणजे हेच नुकसान तुमच्यामुळे झालेलं आहे, हे कबूल करा. प्रश्न हा प्रवेशाचा आहे का? तर महावितरण असो, महापारेषण असो, पोलीस भरती असो किंवा इथले कुठल्याही ह्या भरत्या असो, ह्या भरत्यामध्ये EWSचा कटऑफ हा सर्वात कमी आहे आणि OBCचा कटऑफ हे तुम्ही जरा जनतेसमोर सांगा ना तुमच्या तोंडानं. हां, SEBCचा कटऑफ हा OBCपेक्षा बी कमी आहे. म्हणजे सर्वात फायदा जर SEBC, कारण जे राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं दिलं दिलं ते त्याला आता SEBCला समजा कोर्टात चॅलेंज केलेलं आहे, पण EWSला चॅलेंज कोणीही करू शकत नाही, कारण हा आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी आहे ओपनमधल्या. मग याला सुप्रीम कोर्टानं ॲक्सेप्ट केलेलं आहे, EWS accept केलं आणि तुम्ही म्हणता ती खडकाळ जमीन, डोंगराळ जमीन, ती तुम्हालाच राहू द्या, काळी जमीन आम्हाला द्या. अरे, हे कोणते धंदे चालले फसवायचे तुमचे? फसवणार कवर तुम्ही? हां, पुन्हा तुम्ही दुसरा एक फेक झोक मारली. ती कोणती की 58 लाख कुणबी नोंदीतून 3 करोड मराठे हे आरक्षणात गेले. 58 लाख कुणबी नोंदीतून 3 करोड मराठे आरक्षणात गेले असं तुम्ही परवा गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये ओपन लाईव्ह कॅमेऱ्यात बोलले. अहो, काय असतं माहिती आहे का, थोडं समाज ऐकतो म्हणून समाजाला फसवण्याची, समाजाला चालवण्याची, समाजाला दिशाभूल करायची मर्यादा असते, मर्यादा. तुम्ही 2 वर्ष झालं हे करताय आणि ती पद्धत तुमची बंद करा. आता तुम्हाला सांगतो, तुम्ही जे म्हणता ना 58 लाख नोंदी किमान मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रभरामध्ये की 2,21,52,700 हे अभिलेखे DPR तपासण्यात आले, ज्यापैकी मराठवाड्यातील नोंदी फक्त 47,845, थोड्या वाढल्या असत्या 100-200 आता मागं पुढं ह्या नोंदी आढळल्यात, म्हणजे 48,000 नोंदी आढळल्यात. मग वाटप प्रमाणपत्र किती? संभाजीनगर 19,581, परभणी 12,671, हिंगोली 8,526, लातूर 2,192, नांदेड 4,276, धाराशिव 13,094, पुन्हा बीड एक सर्वात जास्त मराठवाड्यात बीडमध्ये नोंदी सापडल्यात, त्याच्यामध्ये बीड 1,60,571 हा बीड जिल्हा नंबर 1ला आहे. पुन्हा जालना जिल्ह्यात 14,376 हे वाटप प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहे. यात एकूण 2,36,057 प्रमाणपत्र हे वाटप करण्यात आलेले आहे आणि त्यात 8,300 ते 400च व्हॅलिड आणि व्हेरीफाय झालेले आहेत. कुठंतरी आकडेवारी तरी इमानदारीनं सत्य सत्य वचनानं फेकली पाहिजे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्कृतीतले ते आचारातले विचारातले कुठं पद्धत असली पाहिजे ही कोणती बी. आणि एकूण जर नोंदीपैकी जर ह्या नोंदी जर असतात, ह्या नोंदी किती आहे? 0.85% नोंदी आहे. त्यामुळं ही फेक झोक करण्याची पद्धत थोडी बंद करा. 3 करोड मराठे आणि आरक्षणात गेले 58 लाख कुणबी नोंदीतून. अहो, मराठवाड्यातला 48,000 नोंदी सापडल्या. त्यामुळं ही पद्धत थोडी बंद करा. आणि दुसरा विषय, आपल्या महाराष्ट्रभरामधल्या मराठा समाजाच्या तरुणाची एकदम बिकट अवस्था आहे. तुम्ही EWS तुमच्यामुळे गेलं, ते फक्त मराठवाड्यातलं गेलं, ते विदर्भातलं गेलेलं नाही. मराठवाड्यातलं EWS गेलं, इथं विदर्भातला आजही मराठा समाज ज्यांनी कुणबी नाकारलं ते EWSचा फायदा घेतात थोडं फरकाने, पण मराठवाड्यात सरसगट हा मुस्लिम समाजाचा तुम्ही फायदा करून दिलेला आहे ओपनली. आणि मराठा समाजाचं जे 85% मराठा समाजाचा जो फायदा होता तो प्रचंड नुकसान तुम्ही मराठा समाजाचा हानी केलेली आहे, जे की कमी मार्कात लागत होता. जे तुम्ही सांगता की अर्ध्या टक्क्यानं आत्महत्या व्हायला लागल्या, 1 टक्क्याने आत्महत्या व्हायला लागल्या, ते फाशी घ्यायला लागले, ते अशा हे जे संवेदनशील घटनेचा तुम्ही बाजार मानताय ना, तर तुम्ही भैया हे कटऑफ बघा, तुम्ही MBBSचा सांगितलं तुम्हाला, हे 17 मार्काचा कमी मार्कात लागू राहिलं. तुम्ही पोलीस भरतीचं EWचं कटाप आणि OBCचं कटाप तुम्ही महापारेषणच्या, महावितरणच्या, महानिर्मितीच्या किंवा ज्या ज्या भरत्या आता जे महाराष्ट्रभरामध्ये हो राहिले ना, ह्या भरत्यामध्ये तुम्ही कटाप तपासा. कारण EWS हे देशात आणि सुप्रीम कोर्टानं ॲक्सेप्ट केलेलं आहे. आता SCBC बी टिकू शकता का तर शक्यता नाही. तुमचे कुणबीकरणचे प्रमाणपत्र टिकू शकते का तर त्यालाही चॅलेंज झालेलं आहे. आता SCBC जर गेलं तर EWS आहे. मग हे तुम्ही सांगत का नाही? कारण EWS लागू झाल्यामुळं भारतभरामध्ये EWS हे ओपनमधले जेवढे जेवढे समाज आहे त्यांना आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या जे मागास आहेत त्यांना EWS लागू केलेलं आहे सरकारनं. ओपनमधल्या जेवढ्या जाती आहेत, मग त्याच्यात जैन असन, ब्राह्मण असन, मारवाडी असन, ख्रिश्चन असन, मराठा असन, राजपूत असन, ज्या ओपनच्या जाती आहेत त्या जातीला EWS लागू केलं. आता बाहेरच्या राज्यातले जेवढे गुज्जर असतील, पाटीदार असतील, कुर्मी असतील, जाट असतील, याचे आंदोलनं बाहेरच्या राज्यातले EWS लागू केल्यामुळं बंद झालेले आहेत. तुम्ही इथं शिळ्याकडीला उद्या लागलेत. अहो वाढवा ना, सरकारकडे मागणी करा की आमचं EWSचा कोटा वाढून द्या, 15% करा, 16% करा. ही मी मागणी केलेली आहे आयुक्तालयामार्फत मागच्या वर्षी, निवेदन आहे माझ्याकडे ते पण. EWS वाढून घ्या, त्याची मर्यादा वाढून घ्या. पण तुम्ही हे जे तुमच्या पद्धतशीर म्हणजे याच्यामध्ये सर्वच राजकीय पक्ष तुम्हाला कसं कसं तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवते आणि कसं कसं तुम्ही त्या खांद्यावर बंदूक ठेवून समाजाचा वापर करताय, समाजाचा जे भोळ्या भाबड्या समाजाचा तुम्ही वापर करताय, भोळ्या भाबड्या तरुणाचा जे वापर करताय, त्या तरुणाचा आज काय दिशा आहे त्या तरुणाची, त्या तरुणाचे पोराचे लग्न होईना. आज 18 वर्षापासून ते 28 वर्षाचे पोरं आज गुन्हेगारीकडे वळायला लागलेत. आज हे 28 ते 18 ते 28 30 35 40 वर्षापर्यंत पोराचे लग्न व्हायना, आज त्याच्या मायबापाला लग्न व्हायना म्हणून झोपा येणार झोपा. असे काही तरुणाचे मायबाप आणि तरुण माय पुढे ढसा ढसा रडलेले त्याचे लग्न होण्या त्या तरुण पोराचे. का लग्न व्हायना? कारण ही शेती तोट्यात आहे. ह्याच शेतीला, ह्याच ऊसाला 5,000 रुपये क्विंटल, ह्याच कापसाला 10,000 रुपये क्विंटल, 12,000 रुपये क्विंटल, ह्याच सोयाबीनला 10,000 रुपये, 8,000 रुपये क्विंटल आणि ह्याच तुरीला जर 14,000 रुपये क्विंटल, 10,000 रुपये क्विंटल भाव जर गेला तर ही रोजगारीचा प्रश्न मिटणार आहे. मग राहिला प्रश्न कोणता? ज्या ज्या मराठा समाजातल्या जे भूमिहीन शेतकरी आहे, अल्पभूधारक शेतकरी, राहिला प्रश्न त्याचा. आता खरी आरक्षणाची गरज त्याला आहे. आज 200 200 300 300 पोरं मराठा समाजाचे बिगर लग्नाचे हिंडा लागलेत. पण ह्याच्यासाठी एक तुम्हाला दुसरी एक विनंती आणि दुसरी एक मागणी आहे की मराठवाड्यात, विशेषतः मराठवाड्यामध्ये 3 प्रकारचे मराठा समाज आहेत. एक 96 कुळी, एक अक्करमाशी बारमाशी, एक वाई प्रांतीय मराठा, असे एक 3 ते 4 प्रकारचे मराठा आहे. तुम्हाला ती एक मागणी अशी करतो की तुम्ही एक काम करा, थोडं आरक्षण बाजूला ठेवा. त्या तिन्ही प्रकारच्या मराठ्यामध्ये तुम्ही किमान 100 सोयरिकी जमून दाखवा ग्रामीण भागामध्ये.
ग्रामीण भागामध्ये जे गोरगरीब पोर आहेत ना, जे व्यसनाधीन झालेत ना, हां, ह्या लग्न न जमल्यामुळं शेती तोट्यात आहे. शेती तोट्यात असल्यामुळं तुम्ही आरक्षणाचं जे दाखिला नाही की आरक्षणच सर्व काही आणि आरक्षणाचंच करोडो पोरं नोकरी लागणार आहे. अहो, करोडो पोरं कसे नोकरी लागतील सांगा हो तुम्ही Manoj Jarange साहेब, कसे करोडो पोरं नोकरी लागतील? आज देशामध्ये किमान देशामध्ये 140 ते 50 कोटी जनता आहे. देशामध्ये 140 ते 50 कोटी जनता आहे. त्याच्यामध्ये नोकऱ्या किती आहे? 2 ते 2.5 कोटी नोकऱ्या आहे. 2 ते 2.5 कोटी नोकऱ्या, मग याची टक्केवारी किती व्हायला लागली? हां, 1.5 ते 1.5% सुद्धा सरकारी नोकऱ्या देशामध्ये नाही. राष्ट्रपती महोदयाच्या सचिवापासून, पंतप्रधान प्रधान महोदयाच्या सचिवापासून, मुख्यमंत्री महोदयाच्या, राज्यपालाच्या महोदयाच्या सचिवापासून ते गाव लेवलच्या तलाठी, कोतवाल, ग्रामसेवकापर्यंत फक्त 2.5% सरकारी नोकऱ्या आहे. 1.5 ते 2% सरकारी नोकऱ्या आहेत. मग तुम्ही करोडो पोराला कशा नोकऱ्या लावता? करोडो पोराला कशा नोकऱ्या लावता? मग बाकीच्या पोरांना काय करायचं? समजा याच्यात 97, याच्यात 3%, 10, 3%, 7% समाजाला फायदा झाला. बाकीच्या 93% समाजाच्या पोरानं काय करायचं? त्याला पोरी कोण देणार? कोण देणार? ही शोकांतिका आहे. हे झालं देशातलं. पुन्हा दुसरं एक सांगतो, महाराष्ट्रामध्ये 18 लाख सरकारी नोकऱ्या आहे. मुख्यमंत्री महोदयाच्या सचिवापासून ते राज्यपाल महोदयांच्या सचिवापासून ते गाव लेवल SP कलेक्टरपासून ते गाव लेवलच्या तलाठी कोटवालापर्यंत 18 लाख सरकारी नोकरी आहे. आणि समस्त समाज किती आहे? समस्त लोकसंख्या किती महाराष्ट्रातली? तर 12 ते 13 कोटी आणि नोकऱ्या 18 लाख. मग तुम्ही म्हणले की 18चे 18 लाख, 18चे 18 लाख या सरकारी नोकऱ्या, ह्या 18चे 18 लाख सरकारी नोकऱ्या ह्या समजा तुम्ही म्हणलेल्या आरक्षणानुसार लागल्या आपल्या तरुण पोराला. मग मराठवाड्यात तुमच्या म्हणण्याप्रमाणे 7 कोटी मराठा समाज आहे. मग 7 कोटी मायनस 18 लाख करा गणित. मग उरलेल्या पोरांनी काय करायचं? पद्धत बंद करा, बंद करा ही पद्धत. जे एकनाथ शिंदे साहेबानं आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबानं जे अधिवेशन घेऊन 10% आरक्षण दिलं, ते ते OBCपेक्षा बी एक कटऑफनं 1 टक्क्यानं कमी आहे. हे मान्य करा, EWS मान्य करा. आणि जिथं समजा एखाद्या काळी पिवळीमध्ये माणसं सीटं किती बसतेत? एखाद्या काळी पिवळीमध्ये सीटं बसतेत 10. तुमचं म्हणणं आहे आणखीन 15 बसवा, टपावर बसवा, माग माग याच्या बोनटवर बसवा, वरच्या टपावर बसवा, मागं बसवा, लटका, पण लटका, घुसा त्याच्यात. अहो, स्पर्धा वाढणार आहे OBC शिरल्यामुळं, कॉम्पिटिशन वाढणार आहे.
हे तुम्ही मान्य का करीत नाही? हां, जे आहे जे हातचं सोडून पळत्याच्या पाठीमागं लागले. आज आज प्रस्थापित व्यवस्थेत घुसणं म्हणजे त्या प्रस्थापित व्यवस्थेचा विरोध करून घेणं आहे. आज तुमच्यामुळं मराठा मराठेतर मराठा ओबीसीमध्ये वाद लागलेला आहे. हे हे कधी संपणार आहे? आणि हे सर्व गोष्टीचं तुम्हाला एक दिवस फेड करावी लागणार आहे. आणि तुम्हाला पुन्हा एकदा एक एक एकदा विचार, पुन्हा एकदा एक दोन प्रश्न विचारतो. तुम्ही तीनदा पुन्हा एकदा रिपीट करतो. तुम्ही 58 लाख नोंदीमधून 3 करोड मराठे हे आरक्षणात गेले. 3 करोड मराठे म्हणून तुम्ही आरक्षणात गेले. हे सोडून कोणते विदर्भ, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश, कोकण वगैरे हे सोडून कोणते मराठे गेले? ते ऑलरेडी आरक्षणात आहे. तुमच्या दगड 1 सप्टेंबर 2023च्या लाठीचार्ज आणि दगडफेकीच्या अगोदरचे आहेत, ते ऑलरेडी आरक्षणात आहे. नवीन काय केलं तुम्ही? 48,000 नोंदी, हां, आणि 2,36,000 प्रमाणपत्र मिळाले आणि त्याच्यात बी 8,300च व्हॅलिड आहे. थोडं बंद करा हे समाजाची दिशाभूल करणं बंद करा. समाजासाठी तुम्ही एकच काम करा, पहिलं लग्न सोयरीकी जुळवा. हे सगळे सोयरे आहेत ना मराठवाड्यात, जेवढ्या जेवढ्या उपजाती उपजाती आहेत. मी आता जे तुम्हाला सांगितलं की 96 कुळी, 92 कुळी, वाई प्रांतीय, पुन्हा अक्करमाशी, बारमाशी, जेवढे मराठवाड्यात जेवढे जे मराठे आहेत त्या मराठ्याच्या पोरामध्ये फक्त ग्रामीण भागात म्हणतो, प्रोफेशनल नाही, इंजिनियर, डॉक्टर, प्राध्यापक, जज वगैरे यांच्यात नाही, जे ग्रामीण भागातले मराठा तरुण पोरं आहे याच्यात पहिलं तुम्ही सोयरिकीचं काम, पवित्र काम करा. ज्या अर्थी तुमच्या मतानुसार करोडो मराठे मुंबईला येऊ शकतात, त्या अर्थी तुम्ही पुढाकार घेऊन या पोराच्या सोयरिकीत जमून द्या. पोर तरुण पोराच्या मायबापाला झोप येणं, त्या पोराच्या रडत आहेत मायबाप त्याचे ढासा ढासा. 40-40, 35-35 वर्षाचे पोरं झाले, टोंगटी टोंगची टोंग पोरं फिरायला लागलेत, पोरं बी रडायला लागलेत, पोरं व्यसनाधीन व्हायला लागलेत, दारू प्यायला लागलेत पोरं, कारण लग्न व्हायना, कारण रिकामं म्हणून सैतानाचं घर असतं. कारण हेच पोराला जर शेतीमालाला जर योग्य भाव भेटला तर हे पोरं रिकामे फिरणार नाही. त्याच्यामुळं ही एक माझी मागणी आहे. आणि तुम्ही EWSमधून पुन्हा EWSमधून 700 पोरं लागले, तर ते कोणते लागले हे याच्या माफ करा, महापारेषणमधून 700 पोरं लागले ते कोणते, ही पूर्ण यादी, ही पूर्ण 131 पानाची यादी माझ्याकडे आहे, ही पूर्णची पूर्ण. पुन्हा महावितरणची बी यादी आहे, पुन्हा आता महानिर्मितीची आता निकाल लागणार आहे. त्यामुळं समाजाची दिशाभूल करणं बंद करा आणि अशा कुठल्याही गॅझेटियरनं आरक्षण मिळत नाही. त्याला मागास वर्ग, राज्य मागासवर्ग आयोग आणि केंद्रीय मागासवर्ग आयोगाचाच अहवाल लागतो आणि त्या अहवालानुसारच विधानसभेत त्याचं अधिवेशन घ्यावं लागतं कॅबिनेटमध्ये आणि तेव्हाच कुठंतरी समाजाला आरक्षण मिळतं. आणि तेही सुद्धा चॅलेंज केलं तर त्याचाही काही खरं नाही. त्याच्यामुळं सुप्रीम कोर्टानं ॲक्सेप्ट केलेलं जे EWS आहे ते हक्काचं आहे, ते हक्काचं तुमच्यामुळं गेलं. जे की जिथं 17% कमी मार्कानं प्रवेश मिळत होता, जे जे पोलीस भरती असन, जी महावितरण, महापारेषण, महानिर्मितीची भरती असन, क्लार्कची भरती असन, जेवढ्या जेवढ्या भरती आहे त्या EWSमध्ये मराठा समाज हा 85%नं फायदा घेत होता. ते तुमच्यामुळं नुकसान झालं. तुमची ती खडकाळ जमीन, डोंगराळ जमिनीमुळं नुकसान झालं आणि ते नुकसान तुम्ही स्वीकारा एवढी एक विनंती करतो. आणि याच्यानंतर पुढचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या याच्यात तुम्हाला माझं स्पष्टीकरण देतो. एवढ्या प्रश्नाचं उत्तर द्या. धन्यवाद. जय शिवराय.
आपलं नाव सर?
माझं नाव Vidur Laghade. माझं नाव Vidur Laghade.